नमस्कार. महाराष्ट्रातील जनतेसाठी एक अतिशय दुःखद बातमी समोर येत आहे. महाराष्ट्राचा आवाज म्हणून ओळखल्या गेलेल्या एका अतिशय सुप्रसिद्ध गायकाचे दुःखद निधन झाले आहे. मराठी गझल क्षेत्रातील नामवंत गझलकार सतीश तराडे यांचे वयाच्या 50व्या वर्षी दुःखद निधन झाले आहे. रविवारी सकाळी 5 वाजेच्या दरम्यान अल्पशा आजाराने त्यांनी या जगाचा निरोप घेतला. ते मूळचे वडवणी तालुक्यातील टोकवाडी येथील रहिवासी होते. त्यांचे तीन गझल संग्रह प्रकाशित आहेत. त्यांना गझलसाठीचे अनेक पुरस्कार मिळाले. राज्यभर त्यांच्या गझलचा मोठा चाहता वर्ग होता. मराठी गझल क्षेत्रातील मोजक्या प्रभावी गझलकारांमध्ये त्यांचा समावेश होता. 4 ते 5 दिवसांपासून ते आजारी होते. रविवारी त्यांची प्राणज्योत मालवली. त्यांच्या पश्चात आई, वडील, पत्नी, एक मुलगा, एक मुलगी असा कुटुंब परिवार आहे. त्यांच्या निधनाने मराठी सिनेसृष्टीतील अनेक मान्यवर कलाकारांनी तसेच चाहत्यांनी शोककळा व्यक्त केली आहे. गझलकार सतीश तराडे यांना भावपूर्ण श्रद्धांजली.